नमस्कार, कोल्हापुरी खाद्यसंस्कृतीमध्ये मी राजश्री तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत कांदे पोह्याच्या पोह्यांचा चिवडा. आवडला तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा. तर मी त्याच्यासाठी इथे एक वाटी कांदे पोहे करतो, ते पोहे घेतलेत. इथे मी शेंगदाणे घेतलेत, एक मोठा कांदा चिरून घेतलाय स्लाइस करून, हिरवे वाटाणे, तमालपत्र, कढीपत्ता, सुक्या मिरच्या 2 लाल घेतल्यात. इथे मी आलं आणि मिरची जाडसर अशी वाटून घेतली आहे. जिरं, मोहरी, हळद, मीठ आणि हिंग. तर मी आता पोहे चाळणीमध्ये घालून असे चाळून घेणार आहे, म्हणजे त्याच्यामध्ये काही घाण असेल तर ती खाली पडेल. इथे मी पोहे चाळून घेतलेत. आता मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम करायची आणि गॅसची फ्लेम कमी करून घ्यायची, एकदम लो. आता मी त्याच्यामध्ये एक पळीभर तेल घातलं आहे आणि पाव चमचा जिरे आणि पाव चमचा मोहरी मी त्याच्यामध्ये घातले. आता मी त्याच्यामध्ये 2 तमालपत्र घातली, सुक्या मिरच्या 2 कट करून घातलेत, तर छान परतून घेतल्या. आता मी त्याच्यामध्ये एक पाव चमचा होईल एवढी हळद घातली, पाव चमचा मीठ. हे छान परतून घ्यायचं आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये पोहे घालायचे आहेत. पोहे आपल्याला छान असे परतून घ्यायचे. आता आपल्याला गॅसची फ्लेम अशीच कमी ठेवून हे पोहे 7 ते 8 मिनटं छान असे परतून भाजून घ्यायचे आहेत. पोहे तुम्ही गॅस एकदम स्लो ठेवूनच भाजायचे, मोठा करायचा नाही, नाहीतर मग ते करपतात. आता मी इथे 7 ते 8 मिनटं पोहे भाजून घेतले चांगले, सतत असे परतत राहायचे. इथे बघा कुरकुरीत झालेत छान. मी 7 ते 8 मिनटं परतून घेतले. त्याच्यानंतर आता मी ताटामध्ये काढून घेणार आहे. आता मी त्याच कढईमध्ये पळीभर तेल घालणार आहे आणि त्याच्यामध्ये शेंगदाणे छान भाजून घेणार आहे.
शेंगदाणे असे चटचट उडायला लागले की छान भाजले जातात. आता शेंगदाणे भाजून घेतलेत मी, याच्यामध्येच काढून घेऊया. आता त्या उरलेल्या तेलामध्ये मी पाव चमचा जिरा आणि पाव चमचा मोहरी टाकले. छान तडतडले की त्याच्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची आणि आलं जाडसर वाटून घेतलं होतं ते घातले मी. त्याच्यानंतर मी हळद आणि कढीपत्ता घातला आहे. कांद्याच्या स्लाईस मी उभ्या करून घेतल्या होत्या त्या घातल्यात. आता हे छान असं परतून घ्यायचं. हिंग एक पाव चमचा. त्याच्यानंतर इथे मी मटार घातलेत हिरवे, पाव चमचापेक्षा कमी थोडं मीठ घातले मी. आता हे छान असं परतून घ्यायचं आणि याच्यावर झाकण ठेवायचं. लो गॅसवरच आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. वाटाणा पूर्ण आपला शिजला पाहिजे. ताजा वाटाणा असेल तर तो लगेच शिजतो, नाहीतर थोडा वेळ लागतो त्याला भाजायला. आता इथं मी तुम्हाला दाखवते, एक 5 ते 6 मिनटं मी बारीक गॅसवर हे वाफवून घेतला आहे. छान असा वाटाणा शिजला इथे. आता आपण त्याच्यामध्ये पोहे भाजून घेतलेले आणि शेंगदाणे घालूया. छान परतून घेऊया एकजीव करून. आता इथे आपला पोह्यांचा चिवडा तयार झाला आहे, मस्त असा. प्लेटमध्ये काढून दाखवते. तुम्हाला याच्यावर पाहिजे असेल तर लिंबू पिळून पण खाऊ शकता किंवा असे पण खाऊ शकता. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.